मनोगतातनं आपल्या लक्षात आलं. मी यानंतर विनंती करतो की आजचे विशेष अतिथी खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी आपल्या भावना आमच्यासमोर व्यक्त कराव्या.
दैनिक सत्यप्रभा वर्धापन दिन डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कैलासवासी सौ कुसुमताई चव्हाण स्मृती पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. खरं तर देशातल्या उत्तुंग व्यक्तिमत्वाची जयंती, महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे भगीरथ डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब. या पवित्र प्रसंगी महाराष्ट्रातले दोन उत्तुंग व्यक्तिमत्व या व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यापैकी एक म्हणजे महामहिम श्री हरिभाऊ बागडेजी आणि या महाराष्ट्राचे नेते माजी मुख्यमंत्री राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण साहेब. टाळ्या अजून पुढे पडायच्या आहेत. नानांच्या जयंतीला म्हणजे माननीय भगीरथ शंकररावजी चव्हाण साहेबांच्या जयंतीला ऋषितुल्य नानांना बोलवणे हा दुग्ध शर्करा योग फक्त अशोकराव चव्हाणच घडवून आणू शकतात. त्यांच्या अभिनंदन करण्यासाठी ह्या टाळ्या पडल्या पाहिजेत. आत्ताच संतोष पांडागळे बोलता बोलता म्हणाले, कधी कधी चुकून शब्द निघून जातो, महामहिम राज्यपाल हे वयोवृद्ध झालेले आहेत, पण मला त्यांना सांगायचं आहे की ते अजूनही तरुणासारखे आहेत. संतोषजी त्यांनी मला जेवताना विचारलं, डॉक्टर म्हणून त्यांनी मला विचारलं की आता वयानुसार म्हणजे व्यायामाच्या बद्दल मला विचारलं त्यांनी. मी त्यांना म्हणालो की नाना, आता वयानुसार जेवढं जमल तेवढंच आपण शरीराला झेपल तेवढाच व्यायाम करावा. पण मला त्यांच्याकडून प्रेरणादायी वाक्य असं मिळालं की अजित म्हणे, अनेक वर्षापासून मी प्रवास करतो, संघाच्या माझ्या अनेक प्रचारकांनी मला असं सांगितलंय की शरीरातला घाम निघेस्तोर आणि शरीरातले कपडे पिळेस्तोर घाम जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत मी सतत व्यायाम करीत राहतो. ते आपले तरुणासारखे हरिभाऊ बागडे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मला देखील आज त्यांच्याकडून एक गोष्ट शिकायला मिळाली. विशेषतः मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा पाया मजबूत करणारे आणि पायाभरणी करणारे हरिभाऊ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. याबद्दल आमच्या सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना मनापासून आनंद झालेला आहे. एक अजून एक वाक्य उद्धारलं गेलं, निवड समितीमध्ये अशोकरावांचा हस्तक्षेप नव्हता. मला तर असं वाटतं की महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या आयोजनांमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे कृतज्ञता सोहळे होतात त्या त्या ठिकाणी कृतज्ञता सोहळा आयोजन करणाऱ्या आयोजकाचा हस्तक्षेप नसणारा हा भारतातला पहिलाच सोहळा असेल असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
आता माझा मित्र म्हणाला की या कृतज्ञतेच्या वाळवंटातही मला पुरस्कार प्राप्त झाला. नितीन म्हणाला अशोकराव सगळ्यांवरच प्रेम करतात. नितीन, तुला माहित नाही, कुस्तीच्या राजकारणात देखील अशोकराव असं प्रेम करीत करीतच वाकबगारीनं समोरच्याला पण चित करतात. आणि ते प्रेम असं करतात की समोरच्या पैलवानाला देखील कळत कळत नाही की मी चीत झालो की नाही ते. त्याला घरी गेल्यानंतर कळते, अरे माझ्या पाठीला माती टेकली. म्हणजे इतकं भारी प्रेम करतात. मी दीड वर्षापासून त्यांच्या सोबत आहे. हळूहळू हळू साहेब तुमच्याकडून सगळे गुन्हे शिकायला लागलो. पण मी त्या आपल्या जत्रेमध्ये असते ना गावाकडं, त्या जत्रेमध्ये नारळाचा टिल्लू पैलवान असते आणि एक हजाराचा पैलवान असते, हजाराचा रुपयाला. तर तुम्ही हजाराच्या रुपयाले पैलवान आहे, तर मी नारळाचा टिल्लू पैलवान आहे. त्यामुळे मला अजून हजाराचा पैलवान व्हायला थोडासा वेळ आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही प्रेम करीत करीत लोकांना चित करीत राहावे असे मी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि दुसरं असं झालं की या नितीनने या सभागृहाला एवढी भीती घातली की त्यांना असं सांगितलं की कॅन्सरचा रेशो इतके बा इतके, इतके बा इतके, मग शंभरातले एवढे. इथं अमर राजूरकर हांबर्डेकडे बघायला लागला भीतीनं. मग माझा दुष्यंत सोनाळे मागच्याकडे बघायला लागला, ते पाठीमागा अंकुश देवसरकर बसला, ते म्हणतो भिवू नको, काळजी करू नको. म्हणजे इतकी त्यांनी भीती घातली सभागृहामध्ये की त्या कॅन्सरच्या भीतीनं मला तर असं वाटेल नितीनजी, आपल्या उद्या तुझ्या गॅलेक्सी रुग्णालयावर तुझ्याकडून एंडोस्कोपी करून घेण्यासाठी भरपूर गर्दी या सभागृहातून येणार आहे, त्याच्यामुळे सांभाळून रे बाबा. आणि एक मित्र आमचा संदीप पाठक माजलगावचा, मी देखील बीडच्या आंबेजोगाईमध्ये शिकलो एमबीबीएसला एमडीला असताना. भलतं चांगलं त्याने पदर बिदर घेतला, तर कुंकू नव्हतं पण मला वाटतं गुलाल गुलाल होता, त्याच्यामुळे एकदम जमलं बरोबर तुला. बारामतीच्या वारीत असताना त्या संदीपला निरोप आला आणि इतका चतुर आहे तो की त्यांनी बरोबर अशोकरावाकडे बघितलं, पण काय गरज नव्हती साहेबाकडे बघायची, समोर बघायचं ना. म्हणजे बारामतीतून निरोप आला म्हणून तीन तीनदा आमच्या साहेबाकडे बघायला लागला, एवढं बघायची काय गरज होती? अरे ते दोघं एकमेकावर प्रेमच करतात. आता सांगितलं ना तुम्हाला, राजकारणात प्रेम करीत करीत चित करून टाकतात, मोर्चाला कळत देखील नाही कसं चित केलं काय नाही ते. अत्यंत गोड बोलतात अशोकरावजी, पाठीहून हात फिरवितात. आणि एखाद्याचं जर समजा तिकीट कटलेलं असलं ते हेलिपॅड मधून उतरल्यानंतर, आता त्याला तिकीट कटलेलं नसते, म्हणजे तिकीट कटलेलं तर असते पण जाहीर तर झालेलं नसते, समजायचं त्याच्या पाठीहून हात फिरवून सगळ्या लोकांमध्ये गोल फिरवायले समजा चव्हाण साहेब त्याला, तर समजायचं की याचं तिकीट कटलंय.
याला म्हणते राजकारण. समोरच्याला वाटते माझं तिकीट लागलं म्हणून साहेबांना खांद्यावर हात ठेवला आणि हेलिकॉप्टरच्या भोवताल फिरला. अरे तुझं तिकीट कटलंय म्हणून तुला भोवताल फिरवायला लागले. याला म्हणते राजकारण. त्यामुळे खरं तर आज संदीप पाठकजी तुम्ही आज आभार व्यक्त करायला पाहिजे. राजकारणातले संस्कार ज्यांच्याकडून शिकावेत असे माननीय मुरब्बी चाणक्य मुत्सद्दी असे अशोकरावजी आणि आमचे ऋषितुल्य हरिभाऊजी बागडे जे व्यासपीठावर उपस्थित आहेत त्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला म्हणजे तुम्ही पाचही जणांना आज तुमच्या जीवनातली एक सगळ्यात मोठी आज पर्वणी आहे असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि इटनकर साहेब म्हणाले, इटनकर साहेब तुम्हाला हे सांगायला मला अतिशय आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जेव्हा कोविड झाला तेव्हा त्यांनी स्वतःला, त्यांच्यासोबत मी होतो, रामेश्वर नाईक होते आणि गिरीश महाजन होते, आम्ही फोर्टिसमध्ये फोन केला. ते म्हणले अजित, मी त्यावेळेस वैद्यकीय आघाडीचा महाराष्ट्राचा प्रमुख होतो आणि माझ्याकडे धारावीचा इन्चार्ज म्हणून जबाबदारी होती. ते म्हणले मला अजिबात फोर्टिसमध्ये जायचं नाही. आणि खुद्द त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला सेंट जॉर्जेस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून घेऊन सरकारी रुग्णालयातून कोविडची ट्रीटमेंट करून घेऊन स्वतःचा कोविड नीट करून घेतला. ही सुरेश सावंत साहेब आमच्या मुख्यमंत्र्याचा हा संस्कार आहे. त्यामुळे इटनकरांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी देखील या आमच्या सरकारी सिस्टीमवरती त्यांनी भरोसा दाखवला. त्यांचा मी मनापासून अत्यंत ऋणी आहे की अशा पद्धतीचा प्रघात घातला पाहिजे. आणि बालसाहित्यामध्ये माझे गुरु सुरेश सावंत साहेब यांना माझी एक विनंती आहे की बालसाहित्यामध्ये भविष्यातली पिढी वाचवण्याचं काम तुम्ही करावं असं मला वाटतं, कारण तुम्ही खूप काही गोष्टी लिहित असता. त्यामुळे बालसाहित्यामध्ये भविष्यात आमची पिढी नशेमध्ये विळख्यामध्ये चाललेली आहे. अनेक लहान लहान मुलं मोबाईलच्या अतिवापरामुळे त्या देखील त्याच्यात घरात गेल्याच्या नंतर आई वडील असे मोबाईलमध्ये आहेत आणि लहान लेकरून मुलगा देखील असं मोबाईलमध्ये आहे. त्यामुळे त्यांच्यातलं जे अंतर आहे ते तुटत चाललेलं आहे. ही भविष्यातली पिढी नशेतून विळख्यातून बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातून, मोबाईलच्या अतिवापरातून बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातून सुरेश सावंत साहेब आपण देखील या ठिकाणी प्रयत्न करावा असं माझी तुम्हाला या विनंती आहे. अत्यंत पवित्र अशा कार्यक्रमामध्ये माननीय अशोकराव चव्हाण साहेब आणि त्यांच्या परिवाराने मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी त्यांचा अंतःकरणातून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टरांनी अतिशय दिलखुलास मनोगत व्यक्त केलं.